अडथळे दूर होतात आणि दाम्पत्य सुख वृद्धिंगत होतं. शुभ मुहूर्त 2025. पंचांगानुसार 26 ऑगस्ट रोजी सकाळी 5:56 ते 8:31 या वेळेत साधारण 2.5 तासांचा शुभ मुहूर्त लाभणार आहे. यावेळी पूजन आणि संकल्प करणं विशेष फलदायी ठरेल. हरतालिका व्रत कोणी करावं? सुवासिनी स्त्रिया, विवाहित महिला, पतीच्या दीर्घायुष्याची आणि अखंड सौभाग्याची प्रार्थना करण्यासाठी या व्रताचं पालन करणं आवश्यक मानलं जातं. अविवाहित मुली, देवी पार्वतीप्रमाणे उत्तम वर मिळावा या इच्छेनं कुमारिका देखील हे व्रत श्रद्धेने करतात. श्रद्धाळू महिला, ज्यांना भक्तिभावाने शिवपार्वतीची पूजा करायची आहे त्या कुणीही हे व्रत करू शकतात. हरतालिका व्रत कोणी करू नये? गर्भवती महिला, कठोर उपवासामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. अस्वस्थ किंवा औषधोपचार घेत असलेल्या महिला, त्यांनी उपवासाऐवजी केवळ पूजा करावी. वैद्यकीय कारणास्तव उपवास न करणाऱ्या महिला, त्यांनी फळाहार किंवा मानसिक भक्तीने व्रत पार पाडावे. व्रताचे मुख्य नियम. उपवास. अनेक महिला निर्जळी उपवास करतात, तर काही फळाहार घेऊन. आरोग्यानुसार पद्धत निवडावी. संकल्प किंवा चित्र स्थापून गंध, फुले, बेलपत्र, दुर्वा नैवेद्य अर्पण करावे. कथाश्रवण. हरतालिका व्रत कथा ऐकणे अत्यधिक आवश्यक आहे. जागरण. काही भागात स्त्रिया रात्री जागरण करून भजन कीर्तन करतात. पारण. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर व्रत सोडले जाते. हरतालिका व्रत ही केवळ धार्मिक परंपरा नाही, तर त्यामागे स्त्रीशक्ती, श्रद्धा आणि संयमाचा संदेशही आहे. विवाहित स्त्रिया, कुमारिका आणि भक्तिभावाने जोडलेल्या महिला हे व्रत करू शकतात. मात्र गर्भवती आणि अस्वस्थ महिलांनी आरोग्य लक्षात घेऊन व्रत करणं टाळावं. योग्य पद्धतीने व्रत केल्यास वैवाहिक